रावण निमाला अंधारी, विघ्न आले त्यावरी, बोंब पडली सभे माझारी, ए पापरी राक्षसा.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी, मेकला कुसरी काहीच नेने बोलतो वचन अति भाविका. असो, या ठिकाणी कथेचा प्रसंग चालू आहे. हनुमानानं असणारा त्या ठिकाणी धुमाकूळ माजवलेला आहे लंकेमध्ये आणि रावण असणारा त्या ठिकाणी अतिशय असणारा त्या ठिकाणी संकटात सापडलेला आहे. सगळे असणाऱ्या सभेमध्ये आणि सगळ्यांना चिंता राहिली की बाबा अरे रावणाला पहा म्हणले, रावण जिताय का, रावणाचे काय हाल आहेत. अशा प्रकारे असणाऱ्या त्या ठिकाणी सभेमध्ये धुमाकूळ माजलेला आहे.
मारिला इंद्रजित कुंभकर्ण, तया मागे येथे रावण, आता धावण्या धावे कोण, राक्षस गण कापती.
हो, राक्षसाचा असणार त्या ठिकाणी चर्चा चालू होती महाराज. म्हणले अरे इंद्रजित मारला, कुंभकर्ण मारला आणि आता असणारी रावणाची बारी. म्हणले अरे बाबांनो रावण कुठे पहा म्हणले, रावण असणारा त्या ठिकाणी जिताय का पहा. अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी राक्षस मंडळी असणारी आणि त्यांच्या मनामध्ये असणारा त्या ठिकाणी थरकाप कापू लागला.
पिता शोभला पवन, दीपिका गेल्या विझोन, राक्षसा ओढवले कंदन, दशवंदन निमाला.
हो, त्या ठिकाणी काय झालं महाराज? अहो त्या ठिकाणी असणारा जे दिवे वगैरे होते सगळे असणारे त्या ठिकाणी अंधार झालेला आहे आणि अंधार होऊन असणारा लंकेमध्ये असणारा खूप मोठा असणारा संकट आणि त्या राक्षसावर असणारा उडवलेला आहे.
भंगले राजाज्ञेचे सूत्र, सभे माझी निघाले चोर, नागविले थोर थोर, निशाचार पळो पाहती.
हो, कसं केलंय बघा महाराज, हनुमानाचा असणारा पराक्रम असणारा त्या ठिकाणी पहा महाराज. अहो सगळे असणारे चराचर त्या ठिकाणी असणारे भीतीने सळकाप कापू लागले. अहो कुणाला असणारा त्या ठिकाणी नागवा केलं, कुणाला असणार भयंकर अशा प्रकारचा असणारा छळ असणारा त्या ठिकाणी करू लागले.
जो कोणी निघे सभे बाहेरी, त्यासी पुच्छा सुबुद्ध मारी, अवघे दडाले अंधारी, पापरी राक्षसा.
हो बघा महाराज, अहो असणार त्या ठिकाणी सगळे भयभीत झालेले आहेत आणि भयभीत होऊन काय करतायत, आता शेवटी असणार ज्यावेळेला संकट आपल्यावर होतं त्यावेळेला आपण आपल्या जीवावर आल्यानंतर पळ काढायचा प्रयत्न करतो. तसंच असणार त्या ठिकाणी त्या राक्षसाच्या मनात आलं महाराज आणि ते असणार दरवाजातून असणार त्या ठिकाणी बाहेर पडू लागले. पण हनुमंतांनी काय केलं महाराज, तात्काळ असणार दरवाजाच्या बाहेर निघाले की असणार शेपूट असणार तिथपर्यंत लांबवायचं आणि शेपटन असणार त्या ठिकाणी मध्ये ओढायचं. अशा प्रकारे असणार लंकेमधून कुणालाही असणार त्या ठिकाणी आणि हनुमंत असणार त्या ठिकाणी बाहेर जाऊ देत नाहीत.
सीता शोभली अति उद्भट, आम्हासी आले अति संकट, बाहेर जाता न फुटे वाट, विघ्न दुर्घट.
हो त्या ठिकाणी बघा, अहो राक्षस असणारे मनामध्ये विचार करू लागले, म्हणले सीताचं अपहरण आम्हाला महागात पडलं गडे म्हणले, कारण आता इतकं मोठं संकट आलंय म्हणले, आता इथून असणार बाहेरही निघता येत नाही, इथून असणार कोणता आता त्या ठिकाणी संधी कोणतीच नाही म्हणले. आणि अशा प्रकारे असणारे राक्षस असणारे आपल्या मनामध्ये असणारे विचार करू लागले.
पुढे रावणाचा मुकुट ती बळे ओढी मरकट, तेने दाके दशकंठ, मने शेवट मजाला.
हो त्या ठिकाणी असणारा रावणाचा मुकुट होता महाराज. मग हनुमंताने काय केलं, रावणाचा मुकुट असणारा त्या ठिकाणी ओढला आणि रावणाचा मुकुट ओढल्यानंतर सगळ्यांना असं वाटलं महाराज आता असणारा खूप मोठं असणारं या ठिकाणी संकट आलेलं आहे आणि असणारे सगळे असणारे भयभीत झाले महाराज.
सत्य बोलती घर टिकार, विघ्न आले मज साचार, गुप्त घात अति दुर्धर, लागली निष्ठुर प्राणात.
हो त्या ठिकाणी असणारे काय झालं महाराज, अहो सगळे असणारे भयभीत झाले होते आणि त्या मांत्रिकांना असणारे म्हणलेलंच असणारे त्या ठिकाणी खरं झालंय काय, अशा प्रकारे असणारे त्या ठिकाणी सगळी मंडळी असणारे.
चला पुढील वाचक गीताताई नागरगोजे, चला घेऊ ओळी घेते, एक घेऊ ओळी.
हनुमान सांगे कानी बीजाक्षर, तुवा चोरली सीता सुंदर, तुझे छेदावया शिर, आलो साचार रामदूत.
हो त्या ठिकाणी असणारे हनुमान असणारे सांगू लागले महाराज, अहो तुम्ही असणारे सीता पळून आणली ना, अहो मी प्रत्यक्ष असणारा रामदूत असणारा सीतेला सोडण्यासाठी आलोय. अशा प्रकारे असणारी गर्जना आणि त्या ठिकाणी असणारे हनुमंत करतायत महाराज.